मला बऱ्याच त्याच्यामध्ये गोष्टी आहेत मुळात पाणी सोडताना तुम्ही लोकांना ज्या प्रकारे सांगायला पाहिजे होती त्यांनी सांगितलं नाही अशाला भाग नाही त्यांनी सांगितलं होतं पण ते कमी प्रमाण होतं असत एवढं पाणी सोडणार याची कल्पना लोकांनाही नव्हती त्यात मुळामुठामध्ये झालेलं अनधिकृत बांधकाम आणि त्या पाण्या त्या वां बांधकामांमुळे त्या घरामध्ये शिरलेलं पाणी मी काल जाऊन आलो अत्यंत वाईट परिस्थिती आहे त्या संपूर्ण घरांची आणि मला असं वाटतं की शासनाने या सगळ्या गोष्टींचा नीट विचार करणं गरजेचं आहे कारण त्यांना आता इन्शुरन्स पण नाही आहे कळलं का गाड्या सगळ्या वाहून त्यांच्या आणि इन्शुरन्सवाले म्हणतात की बाबा काही नैसर्गिक आपत्ती असेल तर आम्ही इन्शुरन्स देऊ शकत नाही मग जर समजा या गोष्टींची दुर्गसूचना न देता जर पाणी सोडलं असेल आणि लोकांचं नुकसान झालं असेल तर मला असं वाटतं की राज्य सरकारने याच्यामध्ये त्यांना मदत करणं आवश्यक आहे आणि गरजेचं आहे असं वाऱ्यावरती सोडून चालणार नाही तर टाउन प्लॅनिंगबद्दल तुम्ही काम बोललात फक्त नगरचं किंवा परवा काय कि मी खूप वर्ष मी पुण्यामध्ये येऊन सांगतो आहे की मुंबई बर्बाद व्हायला वेळ लागला पुढं बर्बाद व्हायला वेळ नाही लागणार मी गेले अनेक वर्ष सांगतो आहे आणि त्याचंच हे चित्र आहे सगळं त्याचं कारण प्रत्येक वेळेला राज्य सरकारकडनं डेव्हलपमेंट प्लॅन येतो पण टाऊन प्लॅनिंग नावाची काही गोष्टच नसते किती गाड्या येत आहेत किती स्कूटर्स येत आहेत त्या पार्क कुठे होणार लोकं राहणार कुठे लोकं बाहेर कसे पड काही बाबा तिथे काही किती काय आहे टाऊन प्लॅनिंगला एका काही काय म्हणू आपण त्याला काही हजार लोकांसाठी काही लाख लोकांसाठी लाख नाही पण हजार लोकांसाठी तिथे काही ज्या उपाययोजना कराव्या लागतात म्हणजे उदाहरणार्थ तिकडे हॉस्पिटल असावं लागतं कॉलेज असावं लागतं शाळा असावी लागते बागा असाव्या लागतं हे सगळ्या गोष्टी या टाउन प्लॅनिंगमध्ये येतात आणि असली कोणतीही गोष्ट मला असं वाटतं आपल्या कोणत्याही शहरांमध्ये राबवली जात नाही दिसली जमीन की वीक कळलं का एवढा एकच उद्योग फक्त सुरू आहे आणि महानगरपालिकांमधले अधिकारी आणि राज्य सरकारमधले काही लोक आणि मग काही बिल्डर्स या सगळ्या बंद या सगळ्या गोष्टींचा बरबाद होत जाणारी शहरं ते थांबत नाहीये आज पुण्यासारखं शहर जर समजा आपण बघितलं तर एक शहर राहिलेलं नाही ते पाच पाच शहरं झाली आहेत त्याची मुंबईमध्ये ज्या वेळेला एक लोखंडोवाला कॉम्प्लेक्स झालं त्यावेळेला मला असं वाटतं की एक वेगळी मुंबई झाली आहे पण पुण्यामध्ये जितक्या कमी काळामध्ये ह्या सगळ्या घटना घडल्या किंवा गोष्टी घडलेल्या आहेत हे अद्भुत आहे विचित्र आहे कुठपर्यंत शहर पसरतंय आणि ह्याला त्याला दुसरं अजून एक कारण आहे हे जे सगळं आता मेस झाला गेले दोन तीन वर्ष केंद्र सरकार राज्यामधल्या महानगरपालिकांच्या निवडणुका घेत नाही इथे नगरसेवक नाही कोणी आमदार आता काही आता निवडणुका लागतील त्या वेळेला पण नगरसेवक नसल्यामुळे जबाबदारी घेणार कोण म्हणजे प्रशासनाशी बोलायचं गोडी आणि हा सगळा प्रशासकीय कारभार चालू असताना याची मला असं वाटतं जबाबदारी प्रशासनाची आहे त्यांनी या लोकांना धीर दिला पाहिजे आता तिकडे काहीतरी ते रिडेव्हलपमेंटचा काहीतरी विषय आहे रिडेव्हलपमेंटचा विषय त्यांच्याशी बोला तरी तुम्ही म्हणजे या राज्यामध्ये येणारे बाहेरच्या राज्यांमधून येणारी जी लोक आहेत त्यांना फुकट घरं देताय तुम्ही आणि या राज्यामध्ये राहणारी जी लोक आहेत ते भिका मागत आहेत ह्याला काही सरकार झालं म्हणतात का आताच माझ्याकडे एक मुलगा आता त्या आयुर्वेदाच्या संदर्भामध्ये आला होता मेडिसिनच्या संदर्भामध्ये ऍडमिशनच्या बाहेरच्या राज्यामधनं मुलं इथे या राज्यामध्ये आली आणि समजा या राज्यामध्ये आल्यानंतर ती या राज्याची होतात आणि इकडची आमची जी मुलं आहेत ते कोट्यामध्ये मागत आहेत राज्य म्हणून कोणाचं लक्ष आहे की नाही प्रत्येक जण आपापल्या राज्याचा विचार करतोय महाराष्ट्राचा कोणी विचार करणार आहे की नाही आज जर समजा तुम्ही मुंबईमध्ये झोपडपट्टी पुनर्वसन योजना बघितली बदा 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 लोक येत आहेत आणि आपापली घरं घेऊन जात आहेत बाहेरच्या राज्यातली फुकट आणि स्वतःच्या कष्टाचे पैसे घालून जी लोक जमिनी घेत आहेत किंवा फ्लॅट घेत आहेत वगैरे वगैरे ते वाऱ्यावर पडले जे ला या राज्याचे मालक आहेत मला असं गेल्यानंतर एक दोन तीन दिवसामध्ये माझी बैठक होईल त्या बैठकीमध्ये काय होईल हे मी तुम्हाला येऊन आल्यानंतर सांगेनच किंवा तिकडे पत्रकारांशी बोलताना तुम्हाला समजेलच मला असं वाटतं हा राज्य सरकारचा विषय आहे आणि राज्य सरकारच्या खात्याचा आणि महानगरपालिकेचा हा संबंधित ही जबाबदारी आहे मला ला मला काल ऐकल्यावरती लाजीरवाडी गोष्ट तुम्हाला पनवेल आणि ठाण्यावरनं लोक आणावी लागतात साफसफाईला पुण्यासारखं शहर राज्यातनं सोडा बाहेरच्या राज्य आपल्या राज्यातनं सोडा बाहेरच्या राज्यामधे लोक येत आहेत राहत आहेत की एक चांगलं शहर म्हणून आणि त्या शहरामधली ही कमतरता बाहेरच्या महानगरपालिकांकडे लोक मागावी लागतात तुम्हाला साफसफाईसाठी निलंबनाने प्रश्न सुटणार नाहीत ना निलंबनाने काय होईल तुमचं म्हणणं सगळं शांत होईल ज्यांच्या घरामध्ये पाणी शिरलं ते काल गेलो त्यांच्या अंगावर एक कपडा होता फक्त आताच समजा तिथे रोगराई वाढली ते कोण बघणार एक अधिकारी निलंबित करून काही होत नाही प्रश्न सुटत नाही तसे राज्य सरकारला स्वतःला याच्यामध्ये सर्वांनाच मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना स्वतःला लक्ष घालावं लागेल याच्यामध्ये आता तुम्ही उल्लेख केला की पुण्याची पाच शहरं झालेली आहेत गेले पंधरावीस वर्षे एक विषय सुरू आहे की पूर्व पुण्याला स्वतंत्र महापालिका असावी आणि काल शरद पवारांनी एका प्रश्नच म्हटलं की आता पूर्व पुण्याला स्वतंत्र महापालिका स्वतंत्र महापालिका करून प्रशासनाचा ताण हलका होणार आहे का किंवा हे प्रश्न सुटणार आहे मला बघा मुळात पहिल्यांदा एखादी एखादं शहर असतं तिथे खूप एजन्सीज काम करत असतात बरोबर आहे मी काल म्हटल्याप्रमाणे साधारणपणे मुंबई मध्ये मुंबई महानगरपालिका आहे माडा आहे अजून काही इतर काही सगळ्या तशा पुण्यामध्ये पण आहेत या सगळ्या ज्या काही आपण काय संस्था ज्या काही म्हणू आपण सरकारच्या यांची एकत्र कधी बैठक होते का बाहेर कोणीतरी यायचा पाईपलाईन झाल्याची पाईपलाईन घातली फु फुटपाथ केला फुटपाथवाले व वा, फुटपाथवाले येणार नवीन काही बसवायला हे सगळं चालू राहतं याचं कारण टेंडर निघाली की पैसे काढता येतात त्यात त्याच्यामुळे चांगले नसते तुम्हाला द्यायचे नाही चांगले फुटपाथ तुम्हाला द्यायचे नाही मी बघाशी म्हटलं ना हे सगळं नेक्सेस आहे आणि हे मला असं वाटतं की या शहरामधले जे नगरसेवक आहेत त्या नगरसेवकांनी आता नीट जाणीवपूर्वक लक्ष दिलं पाहिजे ज्यांच्या इच्छा आहेत त्यांनी तरी लक्ष द्यायला पाहिजे नाही परत तेच सांगतो ना आता तो एक असली काय आणि स्वतंत्र असली काय मुळात जर यांच्या बैठका जर होणार नसतील तर तेही बर्बाद होणार या शहराबद्दल नागरिकांना बोलताना नागरिक अनेक भाऊक झालेले पाहायला मिळाले पुलाची वाडीमध्ये त्यांचं म्हणणं असं की आता आमचा मुलगा गेला आम्हाला मदत नको पण कायमस्वरूपी द्या तर नेमकं नागरिकांनी म्हणणं काय काय मांडलं मी काल त्या भगिनीशी बोलत होतो मला त्यांचं कर त्यांचं हिम्मत त्यांची की दोन तीन दिवस झालेत त्यांचा मुलगा गेला आहे आणि त्या ज्या प्रकारे बोलत होत्या की माझा मुलगा गेला आहे आता तो काही परत येणार नाही परंतु या सगळ्या गोष्टीला एक सिस्टीम लागली पाहिजे मला असं वाटतं की हे जर एका मातेला कळू शकत असेल हे प्रशासनालाही कळत हे येऊन नुसते बसलेले आहेत हो इथे स्वतःच्या पोटचा गोळा गेलेला आहे पोटातला स्वतःचा मुलगा गेलाय तो आणि तीन दिवसानंतर या हिमतीने त्या बाई बोलव द्या मला खरंच आश्चर्य वाटलं काय एखादा प्रकल्प समजा आणायचा आहे तर तो, तो सगळ्यांना विचारपूस करून किंवा विचारून का तु, का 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 तुम्ही आणत का नाही आहात बस आमच्या मनामध्ये आलं आम्ही हा प्रकल्प करणार आहोत का का रे पत्रकारांशी बोलत काय नक्की करणार आहेत का नागरिकांशी नाही बोलत आहात तुम्ही काही काळभेर आहे का त्याच्यामध्ये काय विचारायला गेल्यानंतर ते सांगणार नाही नाही वरून सांगितलं गेलं वरून म्हणजे कुठून आबाळातून आठवत आहे का मी महानगरपालिकेमध्ये जाऊन एकदा एक प्रेझेंटेशन दिलं होतं तुम्हाला आठवते का बरोबर की नाही त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टी सुरू झाल्या मग मला असं वाटलेलं एक प्रेझेंटेशन जर मी महानगरपालिकेला तुमच्या समोर देऊ शकतो बरोबर ना तिथे इथे नागरिकही आले होते समोर दिलं ना त्याच्यामध्ये काही लकवा छपी नव्हती ना, ना। मग जर समजा केंद्र सरकारच्या कोणत्या तरी एका आर्किटेक्टने असं येऊन इकडे काम करायची आणि नदी सुधार प्रकल्प करायचा दाखवा लोकांना सांगा लोकांना तुम्ही तुम्ही वारंवार टाउन प्लॅनिंगचा उल्लेख करताय शहराचा मूळ प्रॉब्लेम हा अनऑर्गनाइज इन्फ्रास्ट्रक्चर सिटी हा एक याचा आपण मुद्दा जर धरला तर एकेकाळी या शहरात मनसेचे सुद्धा अठरा सेकंडचे सदस्य होते शहर वाढत असताना महाराष्ट्र नवनिर्माण सेना एक राजकीय पक्ष म्हणून आणि त्यांचे लोकप्रतिनिधी म्हणून सुद्धा या सगळ्या प्रोसेसचा एक भाग राहिले आता येणाऱ्या निवडणुकांमध्ये पण तुम्ही कशा पद्धतीने या गोष्टी सगळ्या अनलाइज करणार आहात माझं असं म्हणणं आहे की महानगरपालिकेकडनं डेव्हलपमेंट प्लॅन फक्त येता कामाने टाउन प्लॅनिंगचा प्लॅन देखील आला पाहिजे म्हणजे आता गेल्या तर दहा वर्षामध्ये जर समजा तुम्ही बघितलं तर इतकं आहे घडी या शहराची की बसवायची मला असं वाटतं आपापसातले हेवे दावे बाजूला सारून सर्व राजकीय पक्षांनी जर एकत्र बसलं तर बस या शहराचा प्रश्न सुटेल एकट्या पक्षाचं काम नाही आहे टाउन प्लॅनिंग हा जो विषय आहे तो तुमच्या अजेंडावर अगदी पक्ष स्थापल्यापासून आहे म्हणजे ना। मुंबई नाशिक नागपूर प्रत्येक ठिकाणी तुम्ही प्रेझेंटेशन दिलं पुण्यासाठी तुम्ही बेस्ट प्रेझेंटेशन केलं तर मग शासन किंवा सरकार ह्या सगळ्या टाउन प्लॅनिंगसाठी आणि स्ट्रक्चर साठी कुठेतरी कमी पडतंय का अर्थातच अर्थातच त्यांचं लक्षच नाहीये कोणाचं म्हणून तुन मी तुम्हाला मी आपण टेस्ट बोलतो असं नाही का वाटतं मला मी बघायची तुम्हाला सांगितलं की सगळ्या एजन्सीज एकत्र काम करत नाहीत त्याच्यामुळे झालेला हा सगळा विचका आहे

आणि लोकांना कळलं की याच्यातनं उद्या समजा अशा प्रकारे बघा पाऊस पडणं हा काय तुमच्या माझ्या हातात नाहीये पण उद्या अशा प्रकारचा पाऊस पडल्यानंतर ज्याला गेट्स ओपन होतात ती गेट्स ओपन झाल्यानंतर लोकांना याचा त्रास होणार नाही या प्रकारचं कोणतं प्लॅनिंग आपल्याला करता येईल आज जर समजा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोन आहेत एक तर पुण्याचेच आहेत बरोबर ना म्हणजे ते नसताना पण धरण वाहिलंय एवढं पाणी पडलं आता मला असं वाटतं की त्यांनी याच्यामध्ये लक्ष घ्यायला नको का, का हे काय जगात पहिलं एकमेव शहर नाहीये की ज्याच्यामधून नदी जाते जगात अशी सगळीच शहर आहेत की ज्याच्यामधून नदी जाते पण ते काय करतात आणि मग आपल्याकडे काय नाही होत गोष्टी इलेक्ट्रिकच्या पोलला दिवे लावायचे हे उद्योग करण्यापेक्षा मला असं वाटतं या विषयांवरती लक्ष घातलं पाहिजे दुसरं आहे बोलतो विषय जो बी पी सी ची पण विद्यार्थी आहेत यू पी सी ची पण विद्यार्थी आहेत त्यांना लागू होतं तो म्हणजे कुठली दिव्यंतत्वाची प्रमाणपत्र घेऊन सरकारी नोकरीमध्ये शिरणाऱ्यांचं प्रमाण जे आजच मुंबईला असे नऊ उमेदवार किंवा अधिकारी म्हणून जे महाराष्ट्राच्या प्रसिद्धला दाखल झाले आहेत होत आहे पूजा केडकरांचं प्रकरण तर आपण पाहतो आणि खास करून यू पी सी जी विश्वास आहे कुठेतरी मी तुम्हाला एक गोष्ट जाऊ का हे यूपीएससी आणि या सगळ्या गोष्टींवरती लक्ष देण्यात मुळात सरसकट सगळ्यांना जोपर्यंत शासनाची न्यायाची किंवा म्हणजे कायद्याची भीती वाटत नाही ना तोपर्यंत हे अशाच गोष्टी होत राहणार ही भीती तुम्हाला खालपासून वरपर्यंत सर्वांना वाटली पाहिजे की ह्याच्यातलं सुटका नाही बरोबर की नाही आता साधारणपणे तुम्ही इथे ते त्या पोरशेचा ऍक्सिडेंट झाला काय त्या गाडीचा पोरशे गाडीचा ऍक्सिडेंट झाला की नाही पण जी दोन मुलं गेली त्याच्या त्याच्याबद्दल कोणीच चर्चा करत नाही त्यांच्या आई वडिलांचं काय झालं त्यांनी त्यांनी पुढे काय करायचं वगैरे ह्याच्याबद्दल चर्चाच नाही आहे तो श्रीमंत कोणतरी पोरशे घेऊन गेला पण बातम्या त्याच्याच येतात बरोबर की नाही आपल्याला मला असं वाटतं सगळ्यांनी एकत्र बसलं पाहिजे राजकीय पक्षांनी आणि पत्रकारांनी असं की मराठीचा विषय आहे मराठीच्या पुस्तकामध्ये इंग्रजी शब्द जे आहेत ते बाल भारतीने वापरले गेले त्याच्यावरून साध्या वाद सुरू आहे आणि मराठी मराठीचा मुद्दा मराठीच्या पुस्तकांनी इंग्लिशचे शब्द या सर बघू देत सर दुसरं की महाराष्ट्राचं मणिपूर होऊ शकतं विशेष करून मराठवाड्यात जो जातीयवाद वाढलाय मराठ वगैरे ओबीसी ओ तर त्यांचं हे भाष्य आणि तुम्ही या या पवारांवर जे तुम्ही भाष्य केलेलं आहे एकूण पवारांच्या राजकारणावर तुम्ही तसं बघताय सर तुम्ही हे पहिलं एक तर स्टेटमेंट हे वाचलेलं नाही मी कधी केलं तरी चालेल चाल चालेल पवार साहेबांनी हातभार लावू नये या गोष्टीला फक्त बाकी काही नाही गंभीर संभाजीनगर मध्ये घडली त्याच्यामध्ये एका म्हणजे आंतरजातीय विवाह किंवा आता विवाह नवऱ्याला त्या मुलीच्या आई भावानी आणि त्यांनी बांगली ऑनर किलिंग आता म्हणजे पण अशा प्रकार आजही आपण मला असं वाटतं मी मगाशी या विषयावरती बोललो तुम्हाला आपल्याकडे या बारीक सारीक सारी गोष्टी ज्या आहेत मी मग मगाशी काय म्हटलं तुम्हाला खालपासून वरपर्यंत जोपर्यंत कायद्याची भीती नाही तोपर्यंत अशा घटना ह्या घडत राहणार आपण सहज सुटू शकतो कुठच्याही गोष्टींमधनं असं ज्या वेळेला काही लोकांना वाटायला लागतं त्यावेळेला तुमचं काही भीती नावाची गोष्ट उरलेलीच नसते मुंबईमध्ये असे अनेक प्रकरणं झाली की जिकडे ट्रॅफिक हवालदारांना टपली मारून निघून गेलेत आता त्याच्यावरती जर समजा कारवाई होणार नसेल नाही मी तुम्हाला खास करून परदेशातली गोष्ट चालू तुम्हाला परदेशामध्ये तुम्ही पोलिसाला हात लावून दाखवा हात मारणं बिरणं लांबचं राहिलं तुम्ही फक्त हात लावून दाखवा त्याला आणि त्याच्यानंतर त्याला सोडवून दाखवा म्हणजे अशा अनेक घटना जर पोलिसांच्या बाबतीत घडू शकतात पोलिसांवरती हात उगारण्यापर्यंत जर समजा लोकांची बदल जाऊ शकते आणि आपल्याला काही कोण करू शकत नाही असं जर वाटत असेल तर कोणता कायदा आणि सुव्यवस्था घेऊन अत्यंत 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 दुर्दैवाची गोष्ट ही जे चालू आहे काय मी तुम्हाला सांगतो मी माझ्या पुढे भाषणामध्ये मी हे विषय बोलिनच कळलं का पण ज्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये चालू आहे आणि फक्त मतांसाठी जी कलुषित करण्यात सुरू आहे काही लक्षण नाही मी त्या लहान लहान मुलींचे व्हिडिओ बघितले अत्यंत दुर्दैवी मला असं वाटतं या सगळ्या ह्याच्यामध्ये राजकारण्यानी या गोष्टींचा विचार केला पाहिजे तुमच्यामधले काय मतभेद असतील तुम्हाला काय मतदान करून घ्यायचं असेल काय का करायचं असेल ते करा पण या जातीपातींमधलं विष कालवून तुम्हाला जर मतदान मिळणार असेल तर महाराष्ट्राचं भविष्य हे काही चांगलं नाही वाद सुरू झाला त्यावर राजकारण काय मी बोललो होतो की त्याच्यामध्ये या सर्व गडकिल्ल्यांवरची जी अनधिकृत बांधकाम आहे ती पाडून टाका म्हणून नंतर झालेली आहे ती आरक्षणा स्ट्रॅटर्जी विधानसभा निवडणुकांसाठी काही स्ट्रॅटजी ठरते का म्हणजे चित्र स्ट्रॅटेजी आत्ता सांगू सर ज्या जा, पद्धतीने लोकसभा निवडणुकीच्या वेळी तुम्ही क्लीन शर्ट पाठिंबा दिला होता मात्र आता मी द्यायला कुलिन सगळ्या गोष्टी एका वेळेला लोकांची तुला काय वाटत